पातूर तालुक्यातील चान्नी पोलीस स्टेशन अंतर्गत आलेगाव व चतारी अशा दोन्ही ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेने मंगळवारी दिनांक 17 डिसेंबर रोजीच्या दुपारी धाड टाकून 10 आरोपींना रंगेहात पकडून गुन्हा दाखल केला आहे. आलेगाव व चतारी येथे जुगार अड्डा सुरू असल्याची गुप्त माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पथक प्रमुख शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनात आलेगाव व चतारी या दोन्ही ठिकाणी धाड टाकण्यात आली. यावेळी जुगार खेळत असताना दोन्ही ठिकाणी 10 आरोपींना रंगेहात पकडले. त्यांच्याजवळून जुगार साहित्य व रोख असा एकूण 15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून जुगार खेळताना रंगेहात पकडलेल्या 10ही आरोपींविरुद्ध चान्नी पोलीस स्टेशनमध्ये जुगार अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले आहे. पुढील तपासाची प्रक्रिया चान्नी पोलीस करीत आहे. कारवाईचा धडाका सुरूच. सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी चान्नी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र यांच्या मार्गदर्शनात मडसूर आणि चान्नी या दोन्ही ठिकाणी जुगारावर धाड टाकण्यात आली होती आणि दुसऱ्या दिवशी स्थानिक गुन्हे शाखेने आलेगाव व चतारी या दोन्ही ठिकाणी धाड टाकण्यात आली असून पोलिसांकडून धाडसत्र सुरूच असल्याने अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.